समजतं इथं जनता आहे. मी प्रश्न विचारायला आले संविधानिक मार्ग.
फक्त डायरेक्ट प्रश्न विचारा, डायरेक्ट प्रश्न विचारा.
हा नाही, डायरेक्टच विचारतो सर, कारण ते नाही म्हणतात म्हणून. माझा एक प्रश्न होता सर, तुम्ही येण्याआधी इथं जे कोणी सूत्रसंचालन करत होते त्यांनी सांगितलं ही राजकीय सभा नाहीये, सगळ्यात पहिली गोष्ट. पण याच्या स्पॉन्सर्ड तुषार कामटे आहेत, राष्ट्रवादीने हे बुक केलेलं होतं, त्याच्यामुळे तुमचा सगळ्यांचा मी जाहीर निषेध करतो, कारण निर्भय सभा आम्ही पंच्याहत्तर ऐकल्यात पहिल्या. ओके, तर सगळ्यात पहिलं मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट सर, जर पंच्याहत्तर निर्भय सभा झालेल्या आहेत आपल्या महाराष्ट्रात, अठ्याहत्तर झाले, सरांनी पंच्याहत्तर सांगितल्या, तुम्ही अठ्याहत्तर, हरकत नाही, तीनचं खालीवर होईल.
अठ्याहत्तर
सर बीजेपीचं एक टक्का पण मतदान हल्लेलं नाहीये, जागा पडल्या. ओके, हा फॅक्ट फिगर सांगतोय, भारत निवडणूक आयोगाच्या आकडेवारी सांगतायत, एक टक्काही मतदान हल्लं नाहीये, जागा पडल्यात. आणि दुसरी गोष्ट, जर महाविकास आघाडीला तुम्ही मतं द्या म्हणले तर सर इथल्या मुस्लिमांनी आणि इथल्या एससीनी भरभरून मतं दिली आहेत, त्याची फिगर्स तुम्हाला माहिती आहे. जर दिले असतील तर ह्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने एससीला आणि मुस्लिमांना प्रतिनिधित्व मोठ्या प्रमाणात काय दिलं, एससीचं द्या सोडून मुस्लिमांनी जर एवढं भरभरून जर चालवलं असेल की महाविकास आघाडी, हा सत्य कोणी नाकारू शकत नाही इथं, तर मुस्लिमांना किती महाविकास आघाडीने प्रतिनिधित्व दिलं. आणि तिसरी गोष्ट सर, आज आता नांदेडमध्ये बाय इलेक्शन आहे. ओके, त्या बाय इलेक्शनमध्ये दोन सख्खे भाऊ, एक बीजेपीतनं उभारतोय आणि काँग्रेसमधनं उभारतोय, ही कुठली भाषा आहे आणि इथं कोणाला निर्भय बनवतं. आणि तिसरी गोष्ट, ज्या उमेदवाराचा तुम्ही उल्लेख केला सर आल्या आल्या, त्या उमेदवार जर तुम्ही सर आर एस एसला विरोध करताय, बीजेपीला विरोध करताय करताय त्या उमेदवार त्यांच्या परिचय पत्रामध्ये लिहिले की मी संघाच्या शाखेत तयार झाले, नमस्ते सदावत्सले म्हणते मी, आणि मी संघाच्या शाखेतनं मला नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व भेटलंय, हे त्यांच्या परिचय पत्रात नमूद केलंय. तर तुम्ही त्यांची भूमिका आता मला सांगा, तुम्ही आल्या आल्या त्यांचं नाव घेतलंय, कारण त्यांच्या परिचय पत्रात clear cut, yes clear cut mention केलेलं आहे त्यांनी.
झालं का तुमचं? पटकन सांगून देतो.
सर लास्ट राहिलं राहिलं सर, लास्ट लास्ट बघा विचारायचे, बघा हे विचारू नये हा प्रश्न, दोन मिनिटं हा प्रश्न मला विचारायचा नव्हता पण तरी मी वैयक्तिक विचारतो सर, तर तुमचं मूळव्याधाचं ऑपरेशन झालंय?
तुम्ही निर्भय बनो आहे म्हणून आम्ही सांग विचारू तुम्हाला, असं नाही करायचं.
येस आहे मग फक्त झालंय का?
तुमचं झालंय का ऑपरेशन मूळव्याधाचं?
हा मग तेच विचारतोय, मी विचारतो नाही, नाही झालंय का?
कशासाठी हा प्रश्न विचारला? असं नाही करायचंय बा, असं नाही करायचं. हे हे चुकीचं आहे. तुमचं झालंय का मूळव्याधाचं ऑपरेशन?
पाच मिनिटं, पाच मिनिटं, पाच मिनिटं झालंय का सर? झालंय का?
तुमचं झालंय का?
हा झालंय.
सरकारचं झालंय का? चुकीचं बोलायचं नाही.
बोलण्याची काही पद्धत
फेसबुक आणि ट्विटरवर.
सर्वांना कसली उत्तर द्यायची? भाषण ऐकण्यासाठी नाही आलो, आम्ही सर्वांचे भाषण ऐकण्यासाठी आलो आहे. तुम्ही लेखी पत्रक घ्या, तो विषय
चालणार नाही. चाललं म्हणून चालवायचं नाही ते. तुम्ही चालवलं गेल्या वेळेला हे शाही फेकली म्हणून मोठे झाले काय बोलता का?
शांतता शांतता ठेवा,
बिलकुल चालवायचं नाही असलं, चालवायचं नाही, बिलकुल चालवायचं नाही.
शांतता ठेवा. भाषण सुरू करत आहे. शांतता ठेवा. प्रत्येकजण कृपया आपापल्या जागेवर बसा. प्रत्येकजण कृपया आपापल्या जागेवर बसा.
तुम्ही गोंधळ घालायला लागली. तुम्ही उमेदवार आहे ना, तुम्ही उमेदवार आहेत ना, तुम्ही कशा गोंधळ घालता इथे?
प्रत्येकजण जागेवर बसा, कृपा करून,
उमेदवार आहेत ना, इथे गोंधळ का घालता?
कृपा करून जागेवर बसा, आपापल्या आपापल्या जागेवर बसा.
बिलकुल नाही.
शांतता पाळा, शांतता.
मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी भाषण आपल्या विश्वंभर चौधरी सरांचं सुरू होणार आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं. काही मुद्दा नाहीये, आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या. त्यांना काय बोलायचंय ते बोलू द्या, आपलं आपण भाषण चालू ठेवूया. माझी नम्रतेची विनंती आहे सर्वांना, जागेवरती बसून गेले. पोलीस प्रशासन इथं आहे, ते त्यांना सहयोग करतील आणि या ठिकाणी शांतता निर्माण होईल. माझी सर्वांना विनंती आहे.
ऐका ऐका,
पोलीस दादा, पोलीस दादा, तुम्ही तुम्ही पण शांत राहा. त्यांना शांत बसा.
हरकत नाही, हरकत नाही. मला
तुम्ही शांत बसा.
वेट वेट वेट
मी भाषण सुरू करतोय, ऐका, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय.
विश्वंभर सर, सर मी प्रश्न विचारला, मी चुकीचं काय बोललो नाही, गोंधळ नाही घातला.
मी काल कालचा माझा व्हिडिओ बघा आणि त्यात मी तुमच्याबद्दल काय बोललो ते वंचित बद्दल बघा.
मी काय म्हणतो सर, बघा प्रश्न तो नाहीये सर, मी प्रश्न विचारला, गोंधळ घातला नाही.
कालचा माझा व्हिडिओ बघा. आता फक्त एक प्रश्न आपल्या पुढे, आता प्रश्न एक फक्त आपल्या पुढे, आपण संघ परिवारात की आपण संविधान परिवारात, एवढाच प्रश्न आपल्या पुढे आता.
प्रश्न विचारला मी, गोंधळ घातला का? नका बोलू, मी काय ऐका, मी प्रश्न विचारलाय,
त्यांनी काय बोलतात? उमेदवार बोलतात.
संविधानाने विचारला ना. तू बुक केलंस काय? तू बुक केलंस?
एक मिनिट, एक मिनिट, शांततेत घ्या.
लाजा वाटू द्या तुमच्या इथं बसलेले एसटी नो, लाजा वाटू द्या तुम्हाला. यांचे तुम्ही चाटता इथं. लाजा वाटू द्या तुम्हाला, इथं एसटी वाले बसलेल्या सगळ्यांना. उत्तर संविधानिक अधिकार, मी व्यवस्थित प्रश्न विचारला, मला उत्तर द्या. बोललं पाहिजे ना, निर्भय तर निर्भय द्या उत्तर. का केले पळून? आर एस एसच्या उमेदवाराला पाठिंबा देता का तुम्ही? सुपारी घेऊन भाजप पाकिट घेऊन आलेली लोक आहेत ती दलिंदर, पाकिट मार लोक आहेत. प्रतिष्ठा, माझी प्रतिष्ठा मला माहिती आहे. संविधानिक अधिकार प्रश्न विचारला, that's it.